नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आजकाल आपण इयत्ता दहावीच्या मुलांसाठी इम्पॉर्टंट क्वेश्चन सॉल्व्ह करून दाखवत आहोत. आज लेक्चर नंबर 2 आहे या ठिकाणी आणि आज आपण दोन चलातील रेषीय समीकरणांचे 2 गुणांचे प्रश्न या ठिकाणी आपण सोडवणार आहे. जर तुम्हाला 1 गुणांचे प्रश्न बघायचे असतील तर ते आपण कालच्या लेक्चर्समध्ये बघितले होते आणि त्याची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला स्टार्ट करू आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, तर बघूया आजचा 2 गुणांचा पहिला प्रश्न काय आहे. ठीक आहे, पहिला प्रश्न आहे बघा या ठिकाणी 2 मार्काचे जे प्रश्न असतात त्या 2 मार्काच्या प्रश्नामध्ये तुम्हाला कृती पूर्ण करा या पद्धतीचेही प्रश्न विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, त्या पद्धतीचे सुरुवातीला आपण प्रश्न बघूया, नंतर दुसरे 2 मार्काचे प्रश्नही आपण या ठिकाणी सोडवणार आहे. ठीक आहे, आता पहिला प्रश्न जो आहे तोही कृतीचाच प्रश्न आहे आणि तो तुम्हाला 2 मार्काला विचारला जाऊ शकतो आणि तो खरंच इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. आता या ठिकाणी बघा काय दिलेलं आहे, आपल्याला समीकरण दिलेलं आहे 2x वजा 3y बरोबर 3. या समीकरणाचा आलेख पूर्ण करा आणि तुम्हाला हा जो ब्लॉक आहे तो दिलेला आहे आणि तो ब्लॉक जो आहे तो पूर्ण करायचा आहे. जसं की बघा x ची किंमत वजा 6 दिलेली आहे तुम्हाला, y ची किंमत काढायची आहे आणि xy ची किंमत ही लिहायची आहे. ठीक आहे, दुसऱ्यामध्ये बघा y बरोबर 1 दिलेला आहे आणि तुम्हाला काय करायचं तर x ची किंमत काढायची आणि त्याच पद्धतीने x आणि y ची जी किंमत आहे तीही तुम्हाला या ठिकाणी लिहायची आहे. आता बघा पहिल्यांदा समीकरण काय दिलं आहे बघा या ठिकाणी, तर 2x वजा 3y बरोबर 3 हे समीकरण दिलेलं आहे. x ची किंमत किती दिलेली आहे बघा, जर x बरोबर वजा 6 असेल, ठीक आहे, त्यावेळेला आपण काय करणार आहे, जिथं x आहे तिथं ती काय करणार आहे किंमत टाकणार आहे. आता 2 आणि x या दोघांच्या मध्ये काय असतं तर गुणाकाराचं चिन्ह असतं. म्हणजेच काय झालं बघा या ठिकाणी 2 गुणिले वजा 6 वजा 3y बरोबर 3. साई दोन्ही किती झाले 12 वजा 12 आले. आता या ठिकाणी तुम्हाला चिन्हांचे नियम लागू होतात. जर तुम्हाला गुणाकार भागाकारातील चिन्हांचे नियम, बेरीज वजाबाकीतील चिन्हांचे नियम जर माहिती नसतील तर त्याचे व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहे, जे डिटेलमध्ये शिकवलं आहे त्यामध्ये आपण, तर त्याची लिंक जी आहे डिस्क्रिप्शनमध्ये आहे ती तुम्ही बघू शकता. ठीक आहे, आता इथं बघा वजा 12 आले, इथं वजा 3y आणि इथं आले 3. ठीक आहे, आता हे वजा 12 होते, तिकडे गेल्यानंतर काय होणार आहेत अधिक 12 होणार आहेत, म्हणजेच वजा 3 बरोबर 3 अधिक 12 झाले. म्हणजेच काय असणार आहे बघा या ठिकाणी तर वजा 3y बरोबर 3 आणि 12 किती झाले, 15 झाले, बरोबर आहे. आता हे वजा 3 होते ते गुणाकार होते तिकडं, म्हणजे इक्वल बरोबर चिन्हाच्या विरुद्ध साईडला गेलं तर ते काय जाणार आहे, भागाकारात जाणार आहे. म्हणून y बरोबर 3 एके 3, 3 5 15 आणि हा आहे आपला आडवा भागाकार व परत एकदा चिन्हांचा नियम लागू झालेला आहे, कारण भागाकारात एकाचं जरी चिन्ह वजा असेल तरी उत्तराला वजा चिन्ह येतं आणि आडवा भागाकार ही तुम्हाला जमत नसेल तर त्याचीही लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ठीक आहे, म्हणजेच ज्या वेळेला x ची किंमत वजा 6 असेल त्यावेळेला y ची किंमत किती असणार आहे आपल्याला, 5 असणार आहे. आणि हा जो चार्ट आहे तो तुम्ही उत्तराच्या शेवटी काढायचा आहे आणि तो परत काय करायचा आहे, फिल करायचा आहे. ही खरी मेथड आहे. ठीक आहे, आता दुसऱ्या बघा, दुसरी किंमत काय दिलेली आपल्याला, जर y बरोबर 1 असेल, ठीक आहे, त्यावेळेला काय असणार आहे बघा, परत एकदा समीकरण लिहून घ्या. समीकरण काय आपलं, 2x वजा 3y बरोबर 3 आहे. y ची किंमत किती आहे, 1, म्हणजे हे 2x तसंच राहिले, 3 गुणिले 1 बरोबर 3, म्हणून 2x वजा 3 एके 3 आले या ठिकाणी आणि बरोबर किती आले, 3 आले, बरोबर आहे. आता हे वजा 3 होते, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर अधिक 3 झाले, म्हणून 2x बरोबर 3 अधिक 3 म्हणून x बरोबर 6/2 म्हणून x बरोबर बेके बेत्रिक म्हणून इथं आले 3. ठीक आहे, म्हणजे ज्या वेळेला y ची किंमत 1 होती त्यावेळेला x ची किंमत किती आली आपली, 3 आली. म्हणजे इथं बघा वजा 6 वजा 5, आधी x ची किंमत लिहितो नंतर y ची किंमत लिहितो, त्याच पद्धतीने इथं पण 3 आणि 1 ही काय असणार आहे याची किंमत असणार आहे. हा होता आपला पहिला प्रश्न. आता जाऊया दुसऱ्या प्रश्नाकडे. दुसरा प्रश्न काय दिलेला आहे बघा आपल्याला, दिलेल्या निश्चयकाची किंमत काढण्यासाठी कृती पूर्ण करा. आता शक्यतो 2 मार्काला काय येतात, कृतीचेच प्रश्न तुम्हाला येतात. ठीक आहे, त्यामध्ये बऱ्यापैकी उत्तर तुम्हाला दिलेलं असतं आणि 1-2 म्हणजे जसं की अर्ध्या मार्काला एक रिकामी जागा असते, त्यामुळं तुमच्या 4 रिकाम्या जागा त्या ठिकाणी तुम्हाला पूर्ण करायच्या असतात आणि इझिली तुम्ही तिथं काय करू शकता, मार्क मिळवून जाऊ शकता. ठीक आहे, त्यामध्ये बघा आता पहिल्यांदा ज्यावेळेला आपण निश्चयक सोडवतो त्यावेळेला आपण काय करतो, तिरका गुणाकार करतो, बरोबर आहे. त्यासाठी बघा आता इथं 3 गुणिले 5 म्हणजे 3 गुणिले इथली संख्या काय असणार आहे आपली, 5 असणार आहे. त्याच पद्धतीनं इथं बघा वजा 2 आणि इथं किती आहे, 4 आहे, म्हणजे इथं जर तुमचे 4 असेल तर इथं काय असणार आहे आपले, वजा 2 असणार आहे, बरोबर आहे. आता बघा इथं काय येईल तुमचे 5 3 किती आले, 15 आले, बरोबर. आता या ठिकाणी बघा वजा 2 गुणिले 4 म्हणजेच किती आले तुमचे, वजा 8 आले, 4 दोन्ही 8 वजा 8 आले आणि इथले वजा आणि इथले वजा म्हणजे 2 वेळा गुणाकार, म्हणजे जर ज्या वेळेला वजा गुणिले वजा असतं त्यावेळेला येणारं उत्तर हे काय असतं, धन असतं, त्यामुळे इथं काय असणार आहे, अधिक 8 आले, बरोबर आहे. आता काय झाले बघा, हे 15 अधिक 8 आणि 8 आणि 5 किती होतात तर 13, हातच्याला 1 आणि इथं आले 2, म्हणजे 23 हे काय असणार आहे याचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी तिसऱ्या प्रश्नामध्ये परत एकदा कृती दिलेली आहे. ज्या वेळेला कृतीचे प्रश्न येतात त्यावेळेला तुम्ही आधी काय करायचंय, तो प्रश्न पूर्णपणे सोडवायचा आहे आणि नंतर जी तुम्हाला प्रश्नपत्रिकेत कृती दिलेली आहे ती कृती लिहून घ्यायची आहे आणि नंतर त्या फिल इन the blanks पूर्ण करायचे, जेणेकरून तुम्हाला ते सोडवायला इझी जाईल आणि छान मार्क्स पण मिळू शकतात. जर तुम्हाला डायरेक्टली येत असेल तरीही तुम्ही डायरेक्टली सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे, पण जी कृती दिलेली आहे ती पूर्णपणे पेपरमध्ये उतरून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर ज्या फिलिंग the blanks आहेत त्या पूर्णपणे भरायच्या आहेत, त्याला अंडरलाईन ही करायचं आहे. ठीक आहे, आता प्रश्न बघूया काय दिलेलं आहे बघा. जर 2 0 ही 2x अधिक 3y बरोबर k या समीकरणाची उकल असेल, म्हणजे काय असणार आहे तर x ची किंमत 2 असणार आहे आणि y ची किंमत ही काय असणार आहे, 0 असणार आहे, बरोबर आहे. तर k ची किंमत काढण्यासाठी कृती पूर्ण करा. म्हणजे तुम्हाला काय करायचं यावरून, तर k ची किंमत या ठिकाणी तुम्हाला काढायची आहे. म्हणजे काय करायला लागेल बघा, ज्या ठिकाणी x आहे तिथे x ची किंमत टाकावी लागेल आणि जिथं y आहे तिथं तुम्हाला काय करायला लागेल, y ची किंमत टाकावी लागेल, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा 2, 0 ही 2x अधिक 3y बरोबर k या समीकरणाची उकल आहे. तर आता x बरोबर किती असतं, म्हणजे पहिली जी संख्या असते ती काय असते आपली x असते आणि दुसरी जी असते ती काय असते, y असते. बघा इथं अर्धा मार्क मिळाला, इथं अर्धा मार्क मिळाला, किती इझी आहे. त्याच्यानंतर बघा इथं 2 2x होते, x ची किंमत किती आहे आता, सॉरी इथं 2 येणार आहे आपलं, हा x ची किंमत किती आहे 2, त्यामुळे इथं आले 2, बरोबर आहे. इथं 3 गुणिले 0 म्हणजेच y च्या ठिकाणी 0 त्यांनी ऑलरेडी टाकलेला आहे. आता गुणाकार करणार आहे आपण, बे दोन्ही किती झाले 4 झाले, 3 0 0 आले, हा के तसाच आहे. आता 4 अधिक 0 म्हणजेच काय असणार आहे या ठिकाणी 4 असणार आहे. मिळाले का इझिली 2 मार्क तुम्हाला? खूप सोपं आहे सगळं. आता 2 मार्काचाच प्रश्न आहे, पण काय दिलेलं आहे तुम्हाला शाब्दिक उदाहरणांमध्ये दिलेला आहे. काय दिलेला आहे तो बघूया. एक कोन आणि त्याचा कोटिकोन यांच्या मापातील फरक 10 अंश असल्यास मोठ्या कोनाचे माप किती असं विचारलेलं आहे. ठीक आहे, म्हणजेच बघा पहिल्यांदा आपल्याला काय करायला लागेल, लिहून घ्यायला लागेल की दोन कोन कोणते आहेत ते समजून घ्यावे लागेल. म्हणजेच काय करावं लागेल, समजा काय असणार आहे एक कोन किंवा मोठा कोन हे काय असणार आहे, कोन बरोबर x मानू व त्याचा कोटिकोन हा काय मानू, y मानू. आता कोटिकोन म्हणजेच काय बघा, जर ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज ही किती असते तर 90 अंश असते, अशा दोन कोनांना आपण काय म्हणतो तर कोटिकोन म्हणतो. म्हणून दिलेल्या पहिल्या अटीवरून काय असणार आहे तर x अधिक y बरोबर 90 अंश, बरोबर आहे. म्हणजे याला नंबर 1 द्या ह्या समीकरणाला. दुसरी अट काय दिलेली आपली, दुसरी अट काय दिलेली आहे तर त्या दोघांच्यात मापातील फरक हा किती आहे, 10 अंश आहे. म्हणजेच आता मोठा कोन जर घेतला x, त्यातून छोटा कोन वजा केला तर उत्तर किती असणार आहे आपलं, तर 10 अंश असणार आहे. आणि आपल्याला काढायला काय सांगितलेलं आहे तर मोठ्या कोनाचे माप काढायचे आहे, म्हणजेच या ठिकाणी x ची किंमत आपल्याला काढायची आहे, बरोबर आहे. आता बघा जर बेरीज केली तर या ठिकाणी बघा y ला y निघून जाईल, राहतील x, म्हणजेच आपल्याला जी किंमत काढायची आहे ती काय होईल, इझिली निघेल. म्हणजेच काय करणार आहे, समीकरण 1 व 2 ची बेरीज करू. ठीक आहे, आता बेरीज कधी करतो आपण, ज्या वेळेला दोघांचे म्हणजे सहगुणक सेम असायला हवेत आणि दोघांचे सहगुणक जर सारखे असतील आणि दोघांच्या चिन्ह जे आहेत विरुद्ध असतील, जसं की इथं प्लस आहे इथं मायनस आहे, त्यावेळेला आपण काय करतो, बेरीज करतो. आणि जर चिन्ह सेम असतील, समान असतील, त्यावेळेला आपण वजाबाकी करतो. ठीक आहे, म्हणजेच या ठिकाणी काय झालं बघा, तर x अधिक y बरोबर 90 आणि x वजा y बरोबर 10 आले. आणि या ठिकाणी बघा काय असणार आहे तर बेरीज केलेली आहे त्यामुळे खालची चिन्ह बदलणार नाहीत. या ठिकाणी अधिक y आणि वजा y होते ते निघून गेले. आता या ठिकाणी बघा x x किती आले तर 2x आले, 90 आणि 10 म्हणजेच किती झाले आपले 100 आलेलं आहे, बरोबर आहे. म्हणून x बरोबर 100 भागिले 2, म्हणून x बरोबर परत एकदा आडवा भागाकार बे पंचे 10 आणि बे शून्य शून्य, म्हणून त्यातील मोठा कोन काय असणार आहे तर 50 अंश असेल, बरोबर आहे. आता एक टॅली करायचं झालं तर बघा 90 मधून 50 गेले तर 40 राहतात आणि 50 वजा 40 म्हणजेच किती येतं तर 10 येतं. म्हणजे आपण काढलेलं उत्तर हे काय आहे, बरोबर आहे. हा होता आपला 2 मार्कांचं शाब्दिक उदाहरण. ठीक आहे, आता बघूया पुढचे उदाहरण. पाचवा प्रश्न काय दिलेला आहे बघा आपल्याला, समीकरण y अधिक 2x बरोबर 19 आणि 2x वजा 3y बरोबर वजा 3 दिलेला आहे, साठी d ची किंमत काढा. d म्हणजेच काय आपला निश्चयक आहे d, त्याची किंमत आपल्याला या ठिकाणी काढायची आहे, म्हणजे डिटर्मिनंट म्हणतो आपण त्याला, बरोबर आहे. पण आता समीकरण ज्या वेळेला बघतो आपण त्यावेळेला समीकरणाचा जो सिक्वेन्स आहे x आणि y किंवा y आणि x असा आहे का तो पहिल्यांदा चेक करून घ्यायचा आणि त्याच्यानंतरच समीकरण काय करायची, सोडवायला घ्यायची. आता आपला जनरल फॉर्म काय असतो तर ax अधिक by बरोबर c असं असतो, बरोबर आहे. जसं की हा समीकरण आहे 2x वजा 3y बरोबर वजा 3 आहे, बरोबर आहे. पण या ठिकाणी बघा y आधी दिलेला आहे आणि 2x काय दिलेला आहे नंतर दिलेला आहे, म्हणजे याचा जो सिक्वेन्स आहे तो पहिल्यांदा आपण काय करणार आहे लिहून घ्यायचा आहे. म्हणून इथं काय आले बघा, 2x अधिक y बरोबर 19 नंबर 1. फक्त हे काय केले, इकडची टर्म इकडं आणि इकडची टर्म इकडे गेले आणि बेरीज असल्यामुळे चिन्हांचा काही विषय येतच नाही. आता दुसरी इक्वेशन काय आपलं, तर 2x वजा 3y बरोबर वजा 3 हेला नंबर 2 दिलं, बरोबर आहे. आता d बरोबर, म्हणून d बरोबर काय असतं, तर किंवा हे कम्पेअर करून सोडवलं तरीही चालेल, किंवा मग आता बघा म्हणून पहिले इक्वेशन काय असतं, a1x अधिक b1y बरोबर c1 असतं आणि दुसरं इक्वेशन a2x अधिक b2y बरोबर काय असतं, c2 असतं. दोघांच्या आता हे केलं म्हणून इथं काय झाले बघा, a1 बरोबर किती आहे, 2 आहे, b1 बरोबर किती आहे, तर काहीच नसतो कोएफिशियंट, त्यावेळेला काय असतो, 1 असतो, म्हणजे सहगुणक इथं काहीच दिलेलं नाहीये, त्यावेळेला तुम्ही काय लिहिणार आहे, 1 लिहिणार आहे, बरोबर आहे. आता a2 किती आहे बघा या ठिकाणी, a2 2 आहे आणि b2 किती आहे तर वजा 3 आहे. त्याच पद्धतीनं c1 आपला 19 आहे आणि c2 किती आहे तर वजा 3 आहे, बरोबर आहे. आता आपल्याला किंमत कशाची काढायची आहे तर d ची. d1 म्हणजेच काय असतं, a1 a2 आणि इथं असतं b1 b2 असतं, बरोबर आहे. आता a1 a2 ची किंमत म्हणजेच काय आली बघा, 2 2 आली, म्हणून इथं आले 2 2, बरोबर आहे. b1 b2 म्हणजे इथं आले 1 आणि इथं आले वजा 3, म्हणून आता हे काय करणार आपण, तिरकस गुणाकार करून हे सोडवणार आहे. म्हणून इथं आले 2 गुणिले वजा 3 वजा कंसात 1 गुणिले 2, म्हणून 3 दोन्ही 6 वजा 6 झाले, इथं बे के बे म्हणजेच इथं आले वजा 8, म्हणजेच हे जे d आहे त्याची किंमत किती असणार आहे तर वजा 8 असणार आहे. ठीक आहे. सहावा प्रश्न काय दिलेला आहे बघा, समीकरण a अधिक 2b बरोबर 7 मध्ये b बरोबर 4 असताना a ची किंमत काढा असा हा प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे. आता बघा समीकरण काय दिलेलं आहे ते लिहून घ्या, a अधिक 2b बरोबर 7 दिलेलं आहे, पण b बरोबर किती दिलेलं आहे बघा तर 4 दिलेलं आहे आणि a ची किंमत काढायची आहे, म्हणजे या समीकरणात आपण काय करणार आहे, b च्या जागेला ही किंमत ठेवणार आहे, म्हणून b बरोबर 4 काय केले समीकरणात ठेवले. ठीक आहे, म्हणजे इथं बघा a अधिक 2 गुणिले 4, जिथं b आहे तिथं 4 ठेवायचे बरोबर 7, म्हणून a अधिक 4 2 8 बरोबर 7, म्हणून a बरोबर काय असणार आहे या ठिकाणी तर 7 वजा 8, कारण हे अधिक होते विरुद्ध चिन्हाचे तिकडे गेले काय झाले वजा झाले, म्हणून 7तनं 8 गेले किती राहिले तर वजा 1 राहिले, म्हणून a बरोबर काय आले आपले वजा 1 आलेलं आहे. ठीक आहे.
हे होतं आपलं एचं उत्तर. आता या ठिकाणी बघा सातवा प्रश्न बघतोय आणि यामध्ये काय सांगितलेलं बघा, x बरोबर 2 आणि y बरोबर वजा 1 ही 2x अधिक y बरोबर 3 या समीकरणाची उकल आहे का हे आपल्याला काढायचं आहे. आता उकल आहे का हे कशावरून ठरवतो आपण, ज्या वेळेला उजव्या बाजूमध्ये आपले जे व्हेरिएबल्स असतात त्या व्हेरिएबल्सची किंमत आपण त्या ठिकाणी ठेवतो त्यावेळेला येणारं जे उत्तर हे डाव्या बाजू इतकं असेल तरच आपण काय म्हणतो त्या समीकरणाची उकल आहे. ठीक आहे, म्हणून काय दिलेलं आहे बघा, 2x अधिक y बरोबर 3 दिलेले आहे, बरोबर आहे. म्हणून x बरोबर किती दिलेले आहे 2 व y बरोबर वजा 1 हे समीकरणात ठेवू. म्हणून उजवी बाजू बरोबर, आता ही उजवी बाजू आपली काय आहे बघा, 2x अधिक y आहे, बरोबर आहे. म्हणून इथे येताना काय येणार आहे बघा, 2 गुणिले x ची किंमत किती आहे 2 आणि y ची किंमत किती आहे वजा 1, म्हणून इथे किती आले 4, बेदोनी 4 आणि इथं आले वजा 1, कारण अधिक आणि हे कंसातले वजा म्हणजे इथं आले वजा 1, म्हणजे इथं किती आले उत्तर आपले 3, बरोबर आहे. इकडची डावी बाजू बरोबर काय होतं 3 होतं, बरोबर आहे का. म्हणून काय झालं बघा, देअरफॉर डावी बाजू बरोबर उजवी बाजू, म्हणून x बरोबर 2 व y बरोबर वजा 1 ही काय आहे समीकरणाची उकल आहे. ठीक आहे, आता आपण बघूया पुढचा आणि शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न जो बोर्ड एक्झामला विचारलाच जातो. आता बघूया शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न जो तुम्हाला परीक्षेला विचारलाच जातो, तो 1 मार्कासाठी असू दे किंवा 2 मार्कांसाठी असू दे. ठीक आहे, तर प्रश्न काय दिलेला आहे बघा, 52x अधिक 65y बरोबर 183 दिलेला आहे आणि 65x अधिक 52y बरोबर 168 असेल तर x अधिक y ची किंमत या ठिकाणी तुम्हाला काढायची आहे. मी कालच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं, हा प्रश्न बऱ्यापैकी बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा बोर्ड एक्झामला विचारला जाणार महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा 2 मार्काचा प्रश्न असल्यामुळे आपल्याला काय करावं लागेल, व्यवस्थित लिहून घेऊन नंतरच सॉल्व्ह करावं लागेल. आता पहिलं समीकरण दिले आपल्याला 52x अधिक 65y बरोबर 183 नंबर 1. दुसरा आहे आपले 65x अधिक 52y बरोबर 168 नंबर 2. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं आहे तर x अधिक y ची किंमत काढायची आहे. पण आता एक ऑब्झर्वेशन केलं तर इथला सहगुणक 52 आहे, इथं y चा सहगुणक 52 आहे, इथं 65 y चा आहे, इथं x आहे, म्हणजे तिरके आलेले आहेत सहगुणक. अशा वेळेला आपण काय करतो, एकदा बेरीज करतो आणि एकदा वजाबाकी करतो, त्याच्यानंतर आपल्याला x अधिक y आणि x वजा y याच्या किमती आपल्याला मिळतात. आणि आता आपल्याला काय करायचंय तर x अधिक y ची किंमत काढायची आहे, म्हणून आपण काय करणार आहे तर समीकरण 1 व 2 ची बेरीज करू. ठीक आहे, म्हणजेच काय आले बघा इथं तर 52x अधिक 65y बरोबर 183. ठीक आहे, पुढं काय येणार आहे आपलं 65x अधिक 52y बरोबर 168. आता या ठिकाणी आपल्याला बेरीज करायची आहे, त्यामुळे कोणतेही चिन्ह बदलणार नाहीत. इथं बघा 8 आणि 3 11, ह्याच्याला 1 आले. इथं बघा 9 आणि 6 किती होतात तर 15, ह्याच्याला 1 म्हणजे इथं आले 351 आले. हे y तसेच घ्यायचे आहेत आपल्याला. इथं आले 7 आणि इथं 7 आणि 5 किती झाले 11 झाले. अधिक घेतले, हे x तसेच घेतले आपण, 5 आणि 2 7 आले, 6 आणि 5 11, म्हणजे 117, 117 आणि 351 आलेलं आहेत. आता 7चा पाडा जो आहे तर त्याचं ऑब्झर्वेशन केलं तर बघा 7 1 7, 7 2 14, 7 3 21, म्हणून आपण काय करूया 117ला 3 ने गुणलं तर 7 3 21 2 आले, 3 3 1 3 आणि 2 5 आले आणि 3 1 3 म्हणजे 351 आले. बरोबर आले का? आले. म्हणजे ह्या पूर्ण संख्यांना काय होतं तर 3 भाग जातो, 3 म्हणण्यापेक्षा 117 भाग जातो, बरोबर आहे. म्हणून 117 भाग घालवू, म्हणजेच काय झालं बघा इथं 117 भाग घालवला, इथं आले x अधिक इथं आले y बरोबर 117 त्रिक किती होते 351 होते, म्हणून किती आले 3 आले. ही झाली आपली x अधिक y बरोबर 3 ची किंमत, म्हणजे x अधिक y बरोबर 3 आलेलं आहे. या ठिकाणी आपले 2 मार्काचे जे प्रश्न होते ते संपलेले आहेत. याच पद्धतीनं पुढचे जे प्रश्न आहेत ते 3 मार्काचे आहेत, ते आपण लेक्चर नंबर 3 मध्ये बघणार आहोत. त्याच पद्धतीनं जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, त्यांनाही एक्झामसाठी थोडीफार मदत होऊ दे. त्याच पद्धतीनं चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. Thank you.